फडणवीसांना GR काढायची एवढीच हौस आहे तर एक GR काढून इंटरनॅशनल शाळा बंद करा, ठाकरेंवरील टीकेवरून राऊतांचा पलटवार. हिंदीच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जाहीर भाषणातून आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला आहे. बॉम्बे स्कॉटिशमधून शिकून भारतीय भाषांना विरोध केला जातोय अशी टीका मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आदित्य ठाकरेंवर केली. हिंदी भाषेवरून राजकारण सुरू असताना बॉम्बे स्कॉटिशमध्ये आदित्य ठाकरे यांचं शिक्षण झालेलं असून आणि याचा धागा पकडून फडणवीसांनी आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केला आहे. आम्हाला भारतीय भाषेचा अभिमान आहे, इंग्रजी भाषा आवश्यक आहे म्हणून शिकलीच पाहिजे, त्याला विरोध नाही, पण इंग्रजीला पायघड्या घालायच्या, बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं, भारतीय भाषांना विरोध करायचा हे सहन करणार नाही असं फडणवीस यांनी म्हटलंय. तर या टीकेवर पलटवार करताना SANJAY RAUT यांनी म्हटलंय की फडणवीसांना एवढा जी एवढी GR काढण्याची हौस आहे तर त्यांनी एक GR इन काढून इंटरनॅशनल शाळा बंद कराव्यात.
आपण महाराष्ट्राचं कोणतं हित केलं त्याची एकदा यादी द्यावी महाराष्ट्राला. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्या पद्धतीनं आपण पैसा, दहशत, ईडी, सीबीआय आणि निवडणूक आयोगाचा वापर करून तोडली, यात कोणतं महाराष्ट्र हित आहे मिस्टर फडणवीस? हे तुम्ही एकदा स्पष्ट केलं पाहिजे ना. ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी स्थापन केलेली शिवसेना तुमच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहानी निवडणूक आयोग आणि न्यायालयाला दबावाखाली आणून दोन शकलं करायला लावली. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा महाराष्ट्र धर्म मानणारा एक पक्ष होता, त्याचे तुम्ही लचके तोडले. यात जर महाराष्ट्र हित असेल तर महाराष्ट्र हिताची व्याख्या बदलावी लागेल.
राऊतसाहेब, आज राज्य सरकारनं नवा GR आणलेला आहे, ज्यात समितीचे प्रमुख म्हणून डॉक्टर नरेंद्र जाधव यांची घोषणा केली गेलेली आहे. दोन मागचे GR रद्द करून जो हिंदी भाषा सक्ती किंवा त्रिभाषा सूत्राचा जो एकूण निर्णय आहे किंवा त्या बाबतीतली ती जी समिती असेल जो अभ्यास करेल आणि त्यानंतर तीन महिन्यात आपला अहवाल सादर करेल. म्हणजे अजूनही समिती स्थापन करणं आणि त्यावर निर्णय येणं हे सुरूच राहणार आहे.
बघा, हा हा फडणवीसांचा आवडता छंद आहे, समित्या समित्या खेळणं, ठराव ठराव खेळणं, मग डराव डराव करणं. हा भारतीय जनता पक्षाचा, खास करून devendrafadnavis यांचा एस आय टी स्थापन करणं आणि त्या एस आय टीच्या माध्यमातून काहीही न करणं, हा त्यांचा एक छंद आहे, हा त्यांचा खेळ आहे, त्यांचा वेळ जात नाही. नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ नक्कीच आहेत, ते रिझर्व्ह बँकेत होते. शालेय शिक्षणासंदर्भात एक लेखक आहे, शालेय शिक्षणासंदर्भात एक वेगळी समिती यापेक्षा स्थापन करता आली असती, पण त्या समितीची आता गरज नाही. एकदा आम्ही ठरवलं त्रिभाषा सूत्र स्वीकारणार नाही, नाही म्हणजे नाही. हे माननीय उद्धव ठाकरे यांनी सुद्धा ठणकावलंय आणि मनसे प्रमुखांनी सुद्धा ठणकावलंय. त्रिभाषा सूत्र आम्ही स्वीकारणार नाही, कोणत्याही भाषेची सक्ती आमच्यावर महाराष्ट्रावर आम्ही लादू देणार नाही. तेव्हा या समित्या या सगळ्या तुमचे वेळ आणि पैसे सरकारच्या तिजोरीचे ही वाया घालवणारी व्यवस्था आहे. चला, thank you.
पण राऊतसाहेब राऊतसाहेब जेव्हाही हा हिंदी भाषा किंवा त्रिभाषा सूत्राचा विषय निघतो तेव्हा बॉम्बे स्कॉटिशचा आवर्जून उल्लेख होतो. काल काल मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बॉम्बे स्कॉटिशचा उल्लेख केलेला आहे की स्कॉटिशमध्ये शिकणारी मुलं, आम्ही हिंदी ही आपली भाषा आहे त्याचा पुरस्कार करतो, विदेशी भाषांचा पुरस्कार करत नाही.
मग त्या तुमच्या देवेंद्र कोणते आपले मिस्टर प्रधानमंत्री, त्यांना सांगा या देशातल्या सगळ्या इंग्रजी स्कूल, इंटरनॅशनल स्कूल ज्या परदेशातून तुम्ही ते घेऊन येताय त्या बंद करून टाका ना. आर एस एसची मागणी आहेच, करून टाका ना बंद. एक जी आर काढा ना, एक उत्तम जी आर काढा. तुम्हाला जी आर काढण्याची फार हौस आहे devendrafadnavis, एक जी आर काढा निदान महाराष्ट्रात तरी. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उगवलेल्या आहेत, जो धंदा आहे हा धंदा तुमचेच लोक करतायत, शिक्षण सम्राट, बरं का, तो बंद करून टाका. आमचा आम्ही बघू, करून टाका ना बंद. एक जी आर काढा ना, एक उत्तम जी आर काढा. तुम्हाला जी आर काढण्याची फार हौस आहे devendrafadnavis, एक जी आर काढा निदान महाराष्ट्रात तरी. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उगवलेल्या आहेत, जो धंदा आहे हा धंदा तुमचेच लोक करतायत, शिक्षण सम्राट, बरं का, तो बंद करून टाका. आमचा आम्ही बघू नंतर काय करायचं ते.
राऊतसाहेब, आणखी एक विषय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.